कंझ्यूमर शॉपी हे खऱ्या अर्थानं नाशिककरांचं प्रदर्शन आहे. म्हणजेच इथल्या महिला वर्गाला गृहसजावटीसाठी लागणाऱ्या सर्व आवश्यक वस्तू इथे उपलब्ध आहेत. संयोजिका मिनल मोहाडीकर या गेल्या 35 वर्षांपासून हे प्रदर्शन आयोजित करत असतात. गृहोपयोगी आणि गृहसजावटीच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन ठक्कर इस्टेट सिटी सेंटर मॉलजवळ सुरू झालं असून त्याचं उद्घाटन आमदार सीमा हिरे आणि माजी आमदार निशिगंधा मोगल यांच्या शुभ हस्ते नुकतेच संपन्न झाले. दिनांक 1 ते 5 जानेवारी दरम्यान हे प्रदर्शन होत आहे. या गृहोपयोगी आणि गृहसजावटींच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शनात भारतातील नामांकित कंपन्यांचा सहभाग असून यामध्ये आकर्षक विक्री योजना आणि प्रात्यक्षिकं आणि भरघोस सूट देण्यात आली आहे. विशेष प्रवेश विनामूल्य असून प्रशस्त पार्किंगची व्यवस्था देखील आहे. नामांकित कंपन्यांचा हजारो नाविन्यपूर्ण उत्पादनाचा भव्य खरेदी महोत्सव या 5 दिवसात नाशिककरांना अनुभवायला मिळणार असून या ठिकाणी T2 TVपर्यंत आपण खरेदी करू शकतात. खास करून नाशिककरांसाठी चांगल्या प्रतीचे आणि उच्च दर्जाचे होम प्रोडक्ट इथे मिळणार असून ते पण योग्य दरात. या ठिकाणी home appliances, kitchen appliances, furniture, home decor, personal and health care product, food product हे सर्व एका छताखाली उपलब्ध असून एकदा तरी नाशिककरांनी संयोजिका मिनलताई मोहाडीकर यांचे गृहोपयोगी आणि गृहसजावटीचे वस्तूंचे भव्य प्रदर्शनानं विक्री कंझ्युमर शॉपीला एकदा अवश्य भेट द्या, असे आवाहन नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांनी केलं आहे.
आज 1 जानेवारी कंझ्युमर शॉपी या गृहोपयोगी त्याचबरोबर गृह सजावटीच्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर ज्येष्ठ आमच्या माजी आमदार निशिगंधाताई मोगल, त्याचबरोबर गवळाणकर मॅडम, इथे ज्यांनी याचं मुख्य आयोजन केलेलं आहे, दरवर्षी नाशिकमध्ये काही ना काही वेगळं घेऊन येत असतात, त्या सगळ्या उद्योजिकांना प्रेरणा देणाऱ्या मिनलताई मोहाडीकर आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आज इथे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत आणि कुठली वस्तू नाही आहे असं नाही, इथे सर्व वस्तू आहेत. जवळपास भांड्यांचे असेल, कार्पेटचं आहे, त्याचबरोबर अगदी गिझरपासून सगळ्या नवीन व्हरायटी असलेल्या, नवीन उत्पादन असलेल्या वस्तू आहेत आणि त्यामुळे मला वाटतं नाशिककरांना एक खूप चांगली संधी इथे मिळालेली आहे. ज्यांना कुणाला घरातल्या काही वस्तू घ्यायच्या असतील, प्रत्येक नाशिककरांनी इथे भेट द्यावी आणि आवर्जून इथे खरेदी करावी अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. मी मिनलताईंना खूप धन्यवाद देते की एक चांगलं प्रदर्शन इथे त्यांनी भरवलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या नाशिककरांना एक खरेदीची चांगली संधी या निमित्ताने दिलेली आहे. सगळ्या नाशिककरांच्या वतीने त्यांचं आभार मानते आणि नाशिककरांनी जरूर इथे भेट द्या असं आवाहन करते.
या प्रसंगी माजी आमदार निशिगंधाताई मोगल, मोहन मोहाडीकर, रुपालीताई शहा, मधुराताई मोहाडीकर यांच्यासह कंझ्युमर शॉपीचे स्टॉलधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकदा तरी आपल्या गृहोपयोगी असणाऱ्या वस्तूंची खरेदी आणि आपल्याला आवडणारे फूड प्रोडक्ट आणि असे बरेच काही खरेदी करण्यासाठी आणि ते पण योग्य दरात यासाठी अवश्य भेट द्या, असे आवाहन संयोजिका मीनलताई मोहाडीकर यांनी केलं आहे.
मोहाडीकर कंझ्युमर शॉपीच्या सर्वेसर्वा आणि संस्थापक, त्या दरवर्षी नाशिकला अशा प्रकारचं प्रदर्शन भरवतात आणि त्यामुळे नाशिककरांची अतिशय उत्तम सोय होते. छोट्या छोट्या वस्तूपासून ते फार मोठ्या मोठ्या वस्तूंपर्यंत इलेक्ट्रॉनिक सगळे वेगवेगळे प्रकार, घरगुती सगळे प्रकार एका छताखाली मिळतात. हा आपल्या लोकांना एक फायदा होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी घेतल्याशिवाय जाणारच नाही असं वातावरण या ठिकाणी आहे. या प्रदर्शनाला मी शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते.
आज आपल्या कंझ्युमर शॉपीचं उद्घाटन सीमाताई हिरे आणि आमच्या निशिगंधाताई मोगल, कारण त्या ज्येष्ठ आमदार तर आहेतच, पण आमच्या आम्ही उद्योगिनीच्या म्हणजे आमची जी संघटना आहे त्याचं मेन काम त्यांच्यामुळेच सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे या दोघींनी इथे भेट दिली कंझ्युमर शॉपीला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. परंतु महत्त्वाचं म्हणजे आपण दरवर्षी गंगापूर रोडला प्रदर्शन भरवत असतो, परंतु यावेळेला आपण ठक्कर डोमला भरवलेलं आहे आणि इथे टी से लेकर टीव्ही तक आमच्या लहान उद्योगिनी सुद्धा इथे आहेत. आणि फक्त म्हणजे आशू आमचा जो इथे आहे किंवा ओम सर आहेत, अंकित आहे, हे सगळेजण it's a team work, एका व्यक्तीचं काम नाही आहे. हे सगळे लोक आमच्या बरोबर आहेत आणि म्हणून सातत्याने 35 वर्ष आपण हे प्रदर्शन भरवतोय. पहिल्यांदा महात्मा फुले कलादालनपासून सुरुवात केली, मग आपण गंगापूर रोडला गेलो आणि आता इथे. पण इथे एक चांगलं वाटतंय की इथे एक वेगळ्या तऱ्हेचं वातावरण आहे आणि खरंच एक खूप छान पॉझिटिव्हिटी आहे आणि त्यामुळे मला वाटतं लोकांना पण खरेदीला, कारण भरपूर पार्किंग वगैरे आहे आणि सगळ्या गोष्टी एकाच छताखाली, म्हणजे चहाचा पण स्टॉल आहे आमच्या लोकमान्य याचा पण, म्हणजे जिथे तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा असा सुद्धा स्टॉल इथे आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य या, मला खूप आवडेल. आणि आपण वेगळं काहीतरी करतो हे लोकांना पण बरं वाटेल बघितल्यानंतर. तर तुम्ही अवश्य 5 तारखेपर्यंत, 5 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत हे प्रदर्शन आपल्या ठक्कर डोममध्ये भरवलेलं आहे. तर आपण अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी.
प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी इथे ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.